ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सिबील स्कोअर चांगला नसल्यानं बँका पीक कर्ज देत नाही - शेतकरी. राज्य सरकारने नुकसान भरपाईच्या मदतीत कपात केल्यानं टीका होत असतानाच आता सरकारने मराठवाड्यातील पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट घटवल्याने शेतकऱ्यांनी टीकेची झोड उठवली आहे. थकीत कर्जदारांचं कर्ज माफ करा, पेरणीसाठी कर्ज द्या अशी मागणी जालन्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. बँका कर्जाच्या नावाखाली शेतकऱ्यांना झुलवत असून तातडीनं पेरणीआधी कर्ज द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पाहूया शेतकरी काय म्हणतात ते.
पीक कर्ज देत नाही आणि पीक कर्जाचं उद्दिष्ट कमी केलं आहे बँकांचं सरकारनं.
मुळात शासनाचं शेतकऱ्यावर ध्यान नाही आहे. हे व्यापाऱ्याचं सरकार असल्यामुळं शेतकरी त्यांच्या लिस्टवरच नाही आहे. आणि जे पीक कर्ज पीक कर्ज म्हणता, तर बँक शेतकरी थकीतच आहे. 99% शेतकरी थकीत आहे आणि कोणाला पीक कर्ज देणार ते? व्यापाऱ्यांना जर म्हणलं की बाबा आम्हाला अमका उद्योग करायचा, तिथं कोटीना कर्ज आहे आणि त्याला सरकार पण शिफारस करतं. शेतकऱ्याच्या बाजूला कोणीच नाही आहे. शेतकऱ्याचा एकमेव उपाय आहे, शेतकऱ्याला जर शेतकऱ्याला ताकद आणायची असेल तर त्यांना त्यांचं संपूर्ण कर्ज माफ केल्याशिवाय पर्याय नाही. आणि शासनाने, सरकारने हेच त्यांच्या याच्यावर घेतलं.